शुक्रवारी रात्रीच्या सुमारास नाशिकच्या राजवाडा परिसरामध्ये दलित समाजाबद्दल आक्षेपार्ह मजकूर असलेलं पत्र टाकण्यात आलं होतं. या पत्रकामुळे नाशिकच्या पंचवटी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सकाळपासूनच नाशिकच्या निमाणी चौक परिसरामध्ये दलित समाजाकडून आक्रमक पावित्रा हाती घेत ठिय्या मांडत रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. यावेळी आंदोलकांना लोकप्रतिनिधींनी समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र याचा कोणताही उपयोग होत असताना दिसून आला नाही.
घडलेली आहे ही खूप निंदनीय आहे. सदरील काही लोकांना स्वतःचा पराभव हा जिवारी लागल्याने जाती जातीमध्ये दंगल घडवण्याचं हे कारस्थान या ठिकाणी रचलं जात आहे. त्यांना माहिती आहे की आंबेडकरी समाज हा समाज लवकर पेटतो, म्हणून त्याला दंगलीचं स्वरूप देण्यासाठी हे कारस्थान केलेलं आहे. सदर याच्यामध्ये ज्या व्यक्तीचा फोटो वापरला आहे तो व्यक्तीचा फोटो खोटा म्हणून वापरलेला आहे. सदर याचे जे धागेदोरे आहे ते पोलिसांनी तपासावे. हे खूप मोठं षडयंत्र आहे असं या ठिकाणी मी मानतो. आपण जर खऱ्या अर्थाने जर ती पोस्ट सगळ्यांनी बघितली असेल, तो फोटो सगळ्यांनी बघितला असेल, तर त्या फोटोवर जो मजकूर लिहिला गेलाय हा काही प्लॅन प्लॅन करून रचलेला मजकूर आहे. आपल्याला दिसताना हा छोटा विषय जरी दिसत असेल पण हा खूप मोठा विषय आहे. हा पूर्ण देशभरात दंगल घडवण्याचं एक कारस्थान आहे. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम सत्याग्रह केला त्या ठिकाणचा स्तूप काढून टाकावा अशी काही भाडखावांची इच्छा असेल तर त्यांना जाग्यावरती हा आंबेडकरी समाज ठेचल, पण तो शांततेच्या मार्गाने ठेचल. आज या ठिकाणी मी पूर्ण आंबेडकरी जनतेला विश्वास देतो की जोपर्यंत चार पाच वाजेपर्यंत नाही, जोपर्यंत याचे मूळ जो असतील, बघा तो टाईप केलेला आहे, तो कोणत्या तरी पीसी मध्ये टाईप केलेला आहे, कोणत्या तरी प्रिंटिंग मधून त्याची प्रिंट आलेली आहे, त्याची प्रिंट मारलेली आहे. त्यामुळे या पोलिसांना शोधणं खूप सोपं आहे. जर पोलिसांनी मनापासून जर यासाठी प्रयत्न केले, याच्यासाठी कोणत्या तरी तज्ञ माणसाने अभ्यास केलेला आहे. हे सर्वसाधारण बिगारी काम करणाऱ्याचं काम नाही. अभ्यासपूर्वक अभ्यासपूर्वक त्याच्यामध्ये जर टाकलेला आहे, तो पूर्ण अभ्यासपूर्वक टाकलेला आहे. म्हणजे या जातीवाद्यांना जे घडवायचं आहे ते त्यांनी त्याच्यामधून नमूद केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मी संपूर्ण आंबेडकरी समाजाला विनंती करेल की आपण शांततेच्या मार्गाने, लक्षात ठेवा, त्यांना हा त्यांचा पराभव जिवारी लागलेला आहे. त्यांना संविधान बदलायचं होतं, त्यामुळे त्यांनी आता मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न केला. आता मराठा ओबीसी वाद लागत नाहीये, त्यामुळे त्यांना माहिती अग्रेसिव्ह समाज कोणी असेल तर आंबेडकरी समाज आहे आणि त्यांनी तो पेटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. त्यामुळे मी समाजाला पण विनंती करेल की आपलं आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे.
दरम्यान शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रांच व स्थानिक पोलिसांच्या मदतीनं पोलिसांनी या प्रकरणी सूत्र हलवत यातील मास्टर माइंडला अवघ्या काही तासात अटक केली आहे. वैयक्तिक वादातून हा प्रकार घडला असून पत्रकावर ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीचं संशयित आरोपीच्या बहिणीसोबत प्रेम प्रकरण असल्यानं त्याच्या कुटुंबाला त्रास व्हावा म्हणून चार वर्षांपूर्वीच बरखास्त झालेल्या संस्थेचं नाव वापरून हा प्रकार घडवून आणण्यात आला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
सकाळी पंचवटी पोलीस ठाणे येथे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. राजवाडा परिसरामध्ये काही आक्षेपार्ह पत्रकं वाट टाकण्यात आली होती. ठिकठिकाणी घरापुढे पायऱ्यांवर अशी पत्रकं सापडली होती. या पत्रकावर विशिष्ट समाजाचं अवमानकारक मजकूर वरती लिहिलेला होता, प्रिंट केलेला होता. त्यावरून Atrocity Act, I T Act तसेच इतर सेक्शन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने सायबर पोलीस पथक, क्राईम ब्रँच तसेच संपूर्ण नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने मिळून एकत्रित तपास करून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीला अटक केलेली आहे. मुख्य आरोपी ताब्यात आहे आणि आरोपीने हे जे सर्व करण्यासाठी जे वस्तू वापरले होते त्याच्या मोबाईलमध्ये पूर्ण पुरावे आढळून आलेले आहेत. मुख्य म्हणजे ज्या संस्थेचं नाव वापरून त्यांनी हे लेटर हेडवर हे छापण्यात आलं होतं ती संस्था सध्या अस्तित्वात नाही. साधारणतः तीन चार वर्षापूर्वीच ही संस्था बरखास्त करण्यात आलेली आहे आणि अशी कोणतीही संस्था अस्तित्वात नाही. एक खोटं पत्र तयार करून वैयक्तिक कारणातून एका कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने कृत्य करण्यात आल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानुसार त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये या प्रकारे आवाहन करण्यात येत आहे आणि मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
आंदोलकांची काय भूमिका आहे सर? आंदोलक गेल्या अनेक तासांपासून आंदोलन करतायत, काय कारवाई केल्यावरती ते आंदोलक मागे घेणार आहेत, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
आंदोलकांचं म्हणणं होतं की याच्या मागे जो कोणी मास्टर माइंड असेल त्याला देखील अटक करावी. सध्या स्थितीमध्ये हा एकट्या व्यक्तीने केला असं निदर्शनास येतं, पण अधिक सखोल तपास करून जर कुणी इतर आरोपी किंवा इतर याचा जर पाठ पाठीराखा असेल तर त्यांना देखील अटक करण्यात येईल.
सर, ते पत्रक आहे, त्याच्यावर एकाचा व्यक्तीचा फोटो आहे, त्याचं नाव देखील आहे. तो कोण आहे, त्याचा काय संबंध आहे या प्रकरणाशी?
त्याच व्यक्तीला त्रास व्हावा, त्याच व्यक्तीच्या कुटुंबाला कुटुंबांना कुटुंबियांना त्रास व्हावा या उद्देशाने पत्रक तयार करून वाटल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
आणि ज्यांनी वाटलं किंवा ज्यांनी हा प्रकार केला तो कोण आहे, त्यांचा त्याचा काय संबंध आहे?
एकंदर प्रेम प्रकरणातून झाला असं दिसतं. ज्या व्यक्तीचा फोटो आहे त्या व्यक्तीच्या बहिणीशी या आरोपीचं अफेअर आहे यावरून लक्षात आले आणि त्या अफेअरवरून या कुटुंबाचा वाद झाला होता. या आरोपीला त्याच्या वडिलांनी, त्या फोटोवाल्या व्यक्तीच्या वडिलांनी मारहाण केली होती. त्यातून त्या कुटुंबाला त्रास व्हावा या उद्देशाने हा खोटं पत्र तयार करण्यात आलेलं आहे.
सर, कुठले कुठले कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले?
त्याच्यामध्ये विशिष्ट समाजाची भावना भडकावणं, I T act तसेच फोर्जरीचे कलम, खोटे कागदपत्र तयार करणं आणि हे पाठ समाज माध्यमावर पाठवणं वाटणं या प्रकारे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी होती.
सुरुवातीलाच ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
तर आता या प्रकरणी एकूण अटकेमध्ये किती लोक?
सध्या अटकेमध्ये जो मुख्य व्यक्ती आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती त्याला अटक करण्यात आलेली आहे.
पण त्यांनी हे
या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीकडून या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या वस्तू, मोबाईल व इतर पुरावे जप्त केले असून ॲट्रॉसिटी अंतर्गत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय व पुढील तपास पोलीस करत आहेत. मात्र कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून शहरातील कायदा सुव्यवस्था बाधित करू नये असं आवाहन यावेळी पोलिसांकडून करण्यात आलंय. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. गणेश पाटील, Maza Maharashtra न्यूज, नाशिक.